नियाज बिर्याणीकडे सगळ्या खवय्यांचे पाय वळलेले आहेत, कारण की या ठिकाणी चालू झाले आहे Biryani फेस्टिवल. नियाज स्पेशल Biryani आता तयार होत आहे. Biryani मसाला टाकलेला आहे, दही टाकलेला आहे, दूध थोडंसं टाकलेलं आहे. ही स्पेशल लखनवी Biryani आता तयार होते आहे आणि शेफ मोठ्या क्वांटिटीमध्ये रोज या ठिकाणी Biryani तयार करत आहेत. स्पेशल राईस टाकून या ठिकाणी दम लावला जातोय आणि बिरिस्ता टाकण्यामध्ये कोणत्याही प्रकारची काटकसर केली जात नाही. या ठिकाणी बनतायत 12 पेक्षा जास्त प्रकारच्या Biryani आणि या Biryani तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकताय फक्त 499 मध्ये. हे Biryani फेस्टिवल आहे 20 ते 29 डिसेंबर. नक्की एकदा ट्राय करून बघा या प्रकारच्या Biryani. मी स्वतः टेस्ट करून बघितली, मला वेगळी आणि खास वाटली Biryani. Biryani खाण्यासाठी तुफान गर्दी होत आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा भेट द्या आणि Biryani खावा. पत्ता आहे कोल्हापूर कावळा नाक्याजवळच, सिग्नल संपल्यावर स्टँडकडे जाणाऱ्या रोडवरच नियाज बिर्याणी हॉटेल बघायला मिळेल तुम्हाला. बघूया आता कस्टमर काय म्हणतायत.
आणि फेस्टिवलचा फायदा हा की म्हणजे प्रत्येक प्रकारची Biryani टेस्ट करायला मिळते.
आम्हाला चिकन दम Biryani. हैदराबाद.
हैदराबाद. तंदूर Biryani.
स्वाद अगदी चांगला आणि.